नमस्कार. संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आपल्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. होय, तुमच्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी जो आहे तर तो मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच याआधी न मिळालेल्या सर्व व्यक्तींना आता पैसे मिळणार आहेत. यासाठीचा शासन निर्णय देखील शासनाने जारी केलेला आहे. तर कुणाला याचा लाभ मिळणार आहे, त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? जर आपल्याला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्याचे पैसे मिळाले नसतील किंवा जानेवारीपासून पैसे मिळाले नसतील तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला सविस्तर माहिती सांगणार आहोत की तुम्हाला हे पैसे कधी मिळणार आहेत, तसेच तुम्हाला यासाठी काय करावं लागेल. तसेच जर तुम्हाला Sanjay Gandhi Niradhar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजना या योजनेविषयी काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही आम्हाला विचारू शकता. या प्रश्नांची उत्तरे आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तर जाणून घेऊया आजची महत्त्वाची माहिती आणि शासनाने नवीन जी आरच्या अंतर्गत आपल्याला काय माहिती दिली आहे ते जाणून घेणे आपलं प्राथमिक कर्तव्य आहे. तर आपण हे जाणून घेणार आहोत. श्रोते हो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून Sanjay Gandhi Niradhar योजनेशी असलेले महत्त्वपूर्ण सर्व अपडेट्स तुमच्या फोनवर मिळत राहतील. ठीक आहे, चला तर आपण वेळ न गमावता आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण तुमच्या काही प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत की जी आरमध्ये नेमकी काय माहिती दिलेली आहे. ठीक आहे, आजचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत जे अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे आपण सुरुवातीला देऊया. आपला जो आजचा पहिला प्रश्न आहे तो बीड बीडकर यांनी विचारलेला आहे. सोमनाथ गीते, परळी वैजनाथ, जिल्हा बीड. सर, मला जानेवारी एकवीस दोन हजार पंचवीस रुपये पंधराशे आले, म्हणजे त्यांना एकवीस जानेवारीला पंधराशे रुपये आले. फेब्रुवारी मार्च आले नाहीत, म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे आले नाहीत. ठीक आहे, तर तुमचे जे खाते आहेत तर ते तुम्ही सांगत आहात की पोस्ट बँकेमध्ये आहे. तर तुम्हाला एकवीस फेब्रुवारीला आम्ही सांगितलेलं होतं एकवीस जानेवारीला, तर एकवीस जानेवारीला तुम्हाला पैसे आलेले आहेत. ठीक आहे, आता बघा एकवीस जानेवारीला तुम्हाला पैसे आले आणि मार्च आणि फेब्रुवारीचे पैसे तुम्हाला आलेले नाही. तर बघा गीतेजी, तुम्हाला काहीही चिंता करण्याचं कारण नाही. एकवीस जानेवारीला तुमचे पैसे आले म्हणजे तुमचं डी बी टी ॲक्टिवेट आहे आणि तुमचं पोस्टामध्ये खातं आहे म्हणजे hundred percent D B T activate आहे. आता तुम्हाला हे पैसे कधी येणार आहेत, फेब्रुवारी आणि मार्च आणि एप्रिलचे पैसे कधी येणार आहेत, तर तुम्हाला सतरा एप्रिल सतरा एप्रिल आम्ही तुम्हाला तारीख देत आहे. तर गीतेजी, तुम्ही सतरा एप्रिलला तुमचं अकाउंट चेक करा. सतरा एप्रिलला तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला तीन महिन्याचे पंचेचाळीसशे रुपये येणार आहेत. ठीक आहे, तर तीन महिन्याचे पंचेचाळीसशे रुपये तुम्हाला कधी येतील तर सतरा एप्रिल या दिवशी तुम्हाला खातं चेक करायचं आहे, तुम्हाला या दिवशी पैसे येतील. जर सतरा एप्रिलपर्यंत पैसे आले नाही तर निश्चितच तुम्ही आम्हाला परत प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, तर बघा गीतेजी, आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर सोमनाथजी आपल्याला मिळालं असेल. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. ठीक आहे, तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न तुमचा होता आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आता पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढील प्रश्न आहे, जळगाव जिल्हा डिसेंबर महिन्यापासून पैसे मिळाले नाही. भागवत सोनार यांचा प्रश्न आहे. भागवत सोनार, जळगाव जिल्हा डिसेंबर महिन्यापासून पैसे मिळाले नाही. तर बघा सोनारची असं काही नाही, जळगावमध्ये पाच तारखेला आणि सहा तारखेला म्हणजे पाच आणि सहा मार्चला दोन ट्रान्झॅक्शन झालेली आहेत. त्याचबरोबर एकवीस फेब्रुवारी आणि सतरा जानेवारी या देखील तारखेला ट्रान्झॅक्शन झालेली आहे. याचा डेटा आमच्याकडे उपलब्ध आहे. सतरा जानेवारी, एकवीस फेब्रुवारी तसेच पाच आणि सहा मार्च या दिवशी जळगाव जिल्ह्यामध्ये लोकांना पैसे मिळालेले आहेत. आता जळगाव पूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्ही असं म्हटलंय, पण असं नाही, आमच्याकडे निश्चित डेटा उपलब्ध आहे आणि पैसे मिळालेले आहे. आता तुम्हाला का पैसे मिळाले नाही? तुम्हाला मिळाले नाही म्हणजे पूर्ण जळगाव जिल्ह्याला मिळाले नाही असे होत नाही. इतरांना पैसे मिळाले आहे, तुम्हाला पैसे मिळाले नाही सोनारजी. त्याच्यामुळे तुम्ही आता काय करा, तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जा आणि तुमची डी बी टी प्रणाली लिंक करा, कारण तुम्हाला डिसेंबरपासून पैसे मिळाले नाही म्हणजे तुमची डी बी टी प्रणाली ॲक्टिवेट नाही आहे. तुम्हाला बँकेत जायचं आहे, एक छोटासा फॉर्म भरायचा आहे आणि डी बी टी ॲक्टिवेट करायची आहे. डी बी टी ॲक्टिवेट करत असताना तुमचा थंब, तुमचा फिंगर जो आहे तर तो त्या मशीनवरती लावायचा आणि नंतर तुमची डी बी टी प्रणाली ॲक्टिवेट केली जाईल. यासाठी तुम्हाला बँक खात्यामध्ये बँकेचं पासबुक, तुमचा आधार कार्ड आणि तुमचा ॲक्टिवेट मोबाईल नंबर घेऊन जायचा आहे. ठीक आहे, तर आशा करतो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल सोनारजी. ठीक आहे, संपूर्ण जळगाव जिल्ह्याला पैसे मिळाले नाही असं म्हणू नका, इतरांना पैसे मिळाले आहे आणि याची अधिकृत माहिती आमच्याकडे डेट किती लोकांना मिळाले आहे किती नाही याची देखील माहिती उपलब्ध आहे. ठीक आहे, परंतु आम्ही ती माहिती तुम्हाला जर हवी असेल तर सांगू शकू, परंतु बाकीच्यांना पैसे मिळाले आहे, तुम्हाला पैसे मिळाले नाही. ठीक आहे, जर या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. आता बघा, पुढील प्रश्न जो विचारला आहे तो पुष्पा पांजने पांजिने असं काहीतरी त्यांचं नाव आहे. ते विचारतात, ऑक्टोंबर नोव्हेंबरचे पैसे मिळाले नाही, कोरेगाव जिल्हा सातारा, Sanjay Gandhi Niradhar Yojana, मी एकटी आहे साहेब, मी एकटी आहे, विधवा आहे. अच्छा, तर ताई आपण विधवा आहात आणि आपण एकटे आहात, तर ठीक आहे, तुमच्यासाठीच ही योजना आहे लाभार्थ्यांसाठी. तर बघा, तुम्हाला पैसे कधी येणार आहेत? ऑक्टोंबर आणि नोव्हेंबरचे पैसे तुम्हाला मिळाले नाही आणि आपण साताऱ्यावरून बोलत आहात असा उल्लेख केलेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची महत्त्वाचा तुमचा प्रश्न आहे आणि तुम्हाला उत्तर देखील आम्ही देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. तर बघा, तुम्हाला पैसे कोणत्या कोणत्या महिन्याचे मिळाले नाही असं तुम्ही सांगितलेलं आहे, ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर. तर यासाठीचा ताई आज जी आर आलेला आहे. ऑक्टोंबर आणि नोव्हेंबरसाठीचा जी आर जो आहे तर तो आज आलेला आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. आता तुम्हाला लवकरच लवकरच तुम्हाला पैसे येणार आहे. आता किती तारखेला येणार आहे यासाठी तुम्हाला आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. याविषयीचा डेटा आम्ही आमच्या सोर्सेसच्या माध्यमातून काढणार आहोत आणि तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे याची तारीख आम्ही तुम्हाला सांगू उद्याच्या व्हिडिओमध्ये, परंतु तुम्हाला लवकरच पैसे येणार आहेत. ठीक आहे, असं कोणी मी सांगत नाही आहे, आम्ही सांगत नाही आहे. तर जे लोक तुम्हाला पैसे देतात, जो गव्हर्नमेंट पैसा देतो, जे समाज कल्याण विभाग, जे सामाजिक न्याय विभाग ज्यांच्या अंतर्गत या गोष्टी होतात, तर त्यांनी स्वतःनी जी आर काढून ही माहिती दिलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला काहीही चिंता करण्याचं कारण नाही. तुमचे पैसे जे आहेत तर ते लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर आशा करतो ताई तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते निश्चितच मिळालं असेल. ठीक आहे, आता पुढील प्रश्न आपण बघूया. बरेच प्रश्न येतात रोज, हजारो प्रश्न, त्यांची उत्तरे देणं, फोन कॉल्स रिसीव्ह करणं आणि त्यातून व्हिडिओ बनवणं, यासाठी आमची पूर्ण टीम कार्यरत आहे. तर तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक आपले श्रोता आपल्याला म्हणतात की शक्य नाही पगारवाढ होणे, असं कोण विचारतात? आकाश सर तीन सतिंग असं काहीतरी, सर असं काहीतरी त्यांचं नाव आहे. तर ठीक आहे आकाशजी, शक्य नाही पगारवाढ होणे. तर बघा, तुमच्यासारख्या लोकांनी जर बच्चू भाऊ कडू असतील किंवा इतर जे आपल्यासाठी लढतात त्यांना जर साथ दिली तर निश्चितच पगारवाढ होतील. ठीक आहे, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. तुम्ही सर्व एकत्र राहा तर पगारवाढ निश्चित होईल. ठीक आहे, तुम्ही निगेटिव्ह राहू नका, पॉझिटिव्ह राहा, निश्चितच पगारामध्ये वाढ होणार आहे. आता महत्त्वाची माहिती ही आहे की आजचा जी आरमध्ये काय आहे, जो जी आर आलेला आहे त्यामध्ये काय आहे हे देखील जाणून घेणं आपलं कर्तव्य आहे. तर आजच्या जी आर अंतर्गत आपल्याला चौऱ्याऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, आपल्याला चौऱ्याऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे आणि याची मान्यता जी आहे तर ती देखील मिळाली आहे. आणि हे पैसे स्वतंत्र जे बँक अकाउंट आहे, स्वतंत्र बँक अकाउंट आहे प्रत्येक योजनेसाठी, तर त्यासाठी ची जी बँक अकाउंट्स आहेत यामध्ये वितरण करण्यात आलेले आहे. ठीक आहे, स्वतंत्र जे बँक अकाउंट आहे त्यामध्ये हे वितरण देखील करण्यात आलेलं आहे. आता हे पैसे डी बी टीच्या माध्यमातून मिळणार आहे. सर्वांना हे पैसे कशामधून मिळणार आहे? डी बी टी प्रणालीच्या माध्यमातून मिळणार आहे. आता हे कोणकोणत्या योजनेला पात्र आहे? तर Sanjay Gandhi Niradhar Yojana पहिली आहे, Sanjay Gandhi Niradhar Yojana, त्यानंतर श्रावणबाळ निराधार योजना, दुसरी आहे श्रावणबाळ निराधार योजना, तिसरी आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ विधवा आणि दिव्यांग दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, अशी अशा ज्या योजना आहेत. आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय तिसरे श्रावणबाळ, इंदिरा गांधी आणि चौथी आहे निवृत्ती वेतन योजना. ठीक आहे, तर अशा या चार योजना आहेत. या योजनांचे नोव्हेंबर डिसेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर या योजनांचे जे पैसे आहेत तर ते तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यासाठीचा निधी देखील वितरित करण्यात आलेला आहे. किती रुपयाचा निधी? तर चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी यासाठी वितरित करण्यात आलेला आहे. चौऱ्याऐंशी कोटी एकतीस लाख रुपयाचा निधी यासाठी वितरित करण्यात आलेला आहे. प्रत्येक योजनेसाठी वेगळा निधी आहे. त्यापैकी त्यामध्ये Sanjay Gandhi Niradhar योजनेसाठी आहे बावीस पॉईंट पंधरा म्हणजे बावीस कोटी पंधरा लाख रुपये. त्यानंतर चाळीस का कोटी रुपये श्रावणबाळ योजनेसाठी आहे. चाळीस कोटी रुपये श्रावणबाळ योजनेसाठी आहे. तर अशा वेगवेगळ्या योजनेसाठी वेगवेगळा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये फिक्स सांगणार आहोत की तुम्हाला पैसे किती तारखेला मिळणार आहे. याची तारीख आम्ही आमच्या रिसोर्सेसच्या माध्यमातून माहिती करणार आणि तुम्हाला आम्ही निश्चित तारीख सांगणार आहोत. त्यामुळे या चॅनलला Subscribe करा आणि पुढील अपडेट्स मिळवत राहा. ठीक आहे, तर आशा करतो सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे सर्वांना मिळाली असतील. जर या व्यतिरिक्त कुणाला काही प्रश्न शंका असतील तर निश्चितच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये विचारा. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram आणि ट्विटरची देखील लिंक आहे, त्याला फॉलो करा आणि आमच्याशी थेट संपर्क करा. ठीक आहे, आत्तापर्यंत आम्ही हजारो लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दररोज वेगवेगळे फोन्स येतात, मॅसेजेस येतात, त्यांचे फोन्स आणि मॅसेजेसवरती आमचे प्रश्न सोडवण्याचं काम सतत आम्ही करत असतो. ठीक आहे, तर चला भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.